राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय! आजपासून नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती लोक नगराध्यक्ष पदासाठी अधिकृतपणे उमेदवारी अर्ज देखील भरायला सुरुवात झाली. थोड्याच दिवसात महानगरपालिकेच्या निवडणुका देखील घोषित होतील आणि मुंबईकडे सगळ्यांचं लक्ष असेल. मात्र यातच मुंबईच्या महापालिकेची निवडणूक घोषित होण्याआधीच महाविकास आघाडीत आता उभी फूट पडली आहे! काँग्रेसने स्वबळावर निवडणूक लढवायचं ठरवलंय आणि याचं काय कारण आहे हे देखील काँग्रेसने अधिकृतरित्या सांगितलेलं आहे! मात्र याचा परिणाम महाविकास आघाडीवरती काय होणार असा प्रश्न सातत्याने समोर येतोय! या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच विषयावरती आता चर्चा करणार आहोत. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केलेली असताना आज काँग्रेस पक्षाने अखेर एक मोठी घोषणा त्यांच्या पक्षासाठी करून टाकली. मुंबई महापालिकेची निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढणार असल्याचा निर्णय काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टपणे सांगितलेला आहे त्यांचा निर्णय की आम्ही स्वबळावरती लढतोय. रमेश चेन्नीथला काय म्हणाले तुम्हीच पहा.
या मुंबई महानगर पालिका के चुनाव में कांग्रेस पार्टी अकेले लड़ेंगे, दो सौ सत्ताईस सीटों में लड़ेंगे। हमारे जिला कांग्रेस कमेटी, ब्लॉक कांग्रेस कमेटी और पदाधिकारी सारे लोगों की इच्छा यही है कि अकेले लड़ना क्या है, हम अकेले लड़ेंगे।
सर, जिस तरह से वो इलेक्शन
सर, उसको रीजन क्या है? मनसे आने के बाद आपने डिसीजन लिया, उसका रीजन क्या है? अकेले लड़ने में रीजन क्या है?
अरे लोकल बॉडी इलेक्शन है, लोकल लेवल पे जो हमारे कार्यकर्ता बोलेगा वही करना चाहिए। लोकल बॉडी इलेक्शन में हमको क्या, पार्लियामेंट इलेक्शन नहीं है, असेंबली इलेक्शन नहीं है। Sir local body election locally decide करेगा। सर लोकली हमारे पदाधिकारी, नेता, कार्यकर्ता सारे लोग अकेले लड़, सारे सबने डिमांड किया कि अकेले लड़ रहा है, तो हमने उसको मान लिया।
सारे ने डिमांड किया।
लेकिन आपके सामने बीजेपी, शिवसेना, एनसीपी ये साथ में लड़ रहे महायुति में और आप अकेले लड़ रहे हो, उसका फटका नहीं है?
कोई प्रॉब्लम नहीं होगा। आने वाले दिनों में कांग्रेस को मजबूत बनाना हमारा काम है।
सर, जिस तरह
हमारे कार्यकर्ता चाहते हैं कांग्रेस मजबूत हो जाए, इसलिए कार्यकर्ताओं का भावना को लेके हमने ये डिसीजन इधर लिया है।
आता रमेश चेन्नीथला यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की महापालिकेची निवडणूक काँग्रेस पक्ष स्वबळावर लढण्याच्या निर्णयाचं कारण काय आहे? यावर रमेश चेन्नीथला यांनी म्हटलं की स्थानिक पातळीवरील निवडणूक आहे, त्यामुळे आमचे कार्यकर्ते जे बोलत आहेत, त्यांची जी इच्छा आहे तोच आम्ही निर्णय घेतलेला आहे. येणाऱ्या दिवसात आम्हाला आमचा पक्ष आणखी मजबूत करायचा आहे. आता रमेश चेन्नीथला स्पष्टपणे म्हणतायत की त्यांना त्यांचा पक्ष मजबूत करायचा आहे, कार्यकर्ते देखील हेच म्हणतायत, जे त्यांच्या मनात होतं तेच आम्ही केलेलं आहे. आम्ही याच विषयावरती जेव्हा विश्लेषकांशी संवाद साधला आणि त्यांना विचारलं की का काँग्रेस एकटं लढण्यास इच्छुक आहे, काँग्रेस पक्ष स्वबळावर लढण्याचा निर्णय का घेते, तर यावर विश्लेषकांचं म्हणणं आहे, हा काँग्रेसचा अगदी नियोजनात्मक निर्णय आहे. काँग्रेस जेव्हा जेव्हा युती आघाडीत निवडणूक लढते, आतापर्यंतचा त्यांचा हाच अनुभव आहे की त्यांना आघाडीचा फायदाच होत नाही. मग यात तुम्ही महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक एक उदाहरण म्हणून पाहू शकता आणि लेटेस्टमध्ये झालेली बिहार निवडणूक पण पाहू शकता. आता त्यांना स्वबळावर लढून त्यांच्या पक्षाची नवी लिटमस टेस्ट घ्यायची आहे, कारण की मागच्या ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्यामध्ये त्यांना आता बिहारमध्ये तुम्ही पाहाल तर सात जागा आलेल्या आहेत, सहा ते सात जागा. त्यामुळे आघाडीमध्ये त्यांना फायदा होत नाही असं विश्लेषकांचं म्हणणं आहे. आता काँग्रेस पक्ष जर आघाडीत लढतो तर त्यांचा पारंपरिक मतदार त्यांच्या मित्र पक्षाला मत देतो, पण परत त्यांच्याकडे वळत नाही, काँग्रेसकडे वळत नाही असं देखील विश्लेषक म्हणतात. उदाहरण द्यायचं झालं तर विधानसभेत ठाकरेंच्या शिवसेनेकडे मुस्लिम मतदार वळाले. स्वतः ठाकरे यांनी देखील मान्य केले की हो, मला मुस्लिमांनी, मुस्लिम मतदारांनी मला वोट दिला, पण आता ठाकरेंच्या शिवसेनेचा प्रभाव त्या मतदारांवर आहे. पुन्हा काँग्रेसकडे हा मुस्लिम मतदार वळेल का हा प्रश्न आहे. परत तिसरी गोष्ट म्हणजे राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आल्याने त्या दोघांना जास्त जागा लागतील, त्यात आघाडी करून जागा वाटप कमी होईल, मग मग काँग्रेसला पण कमी जागा मिळतील आणि त्यांना काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये या जागा वाटपावरून तरी संघर्ष निर्माण करायचा नाही. आणि याच कारणामुळे महाविकास आघाडी फुटली असली तरी फक्त याच मुंबईच्या निवडणुकांसाठी हा सगळा स्वबळाचा नारा असणार आहे असं विश्लेषक म्हणतायत. मात्र तुम्हाला काय वाटतं, याचा काँग्रेसला फायदा होईल का? तुम्ही तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.